जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाजनवाडीमध्ये जमलेल्या सर्व मान्यवरांना, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि समोर बसलेले बाल विद्यार्थी मित्र मैत्रीण आणि महाजनवाडी शाळेवर प्रेम करणारे सर्वच महाजनवाडीकर, सर्वांचे मी खरं तर प्रथमतः धन्यवाद देतो आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण या सत्काराचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवला ही खरंच एक कौतुकास्पद गोष्ट आहे. कारण एखाद्याच्या बड्डेचा कार्यक्रम ठेवणं, एखाद्याच्या बड्डेचा सत्कार ठेवण्यापेक्षा एखाद्याच्या यशाचा सत्कार ठेवणं, एखादा परीक्षेत पास होतोय, एखादा उच्च उच्च गुण मिळवतोय, एखादा नोकर लागतोय, त्याचा सत्कार तुम्ही ठेवताय. एखाद्याच्या बड्डेच्या सत्कारातून कोणी मोटिवेट होऊन एखादा अधिकारी होईल, शिक्षक होईल, कलेक्टर होईल, इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, हे मला माहित नाही, मी ते सांगू शकत नाही. परंतु एखाद्याला नोकरी लागली म्हणून त्याचा सत्कार तुम्ही ठेवताय, त्याचं मोटिवेशन घेऊन त्यातून उत्साही होऊन भविष्यात तुमच्यातला समोर बसलेला एक ना एक विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर, वकील झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. कारण की विद्यार्थ्यांना घडवत असताना विद्यार्थ्यांचा सोबत शिक्षकांचा, त्यांच्या आईवडिलांचा खूप खूप म्हणजे खूप त्यांची साथ असते. खरं तर शिक्षण हे का महत्वाचं आहे, विद्यार्थ्यांना शिक्षणाबद्दल एक महत्व सांगू इच्छितो. मला समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनी सांगावं की कुणाचे वडील किंवा आई एखादा मोठा बिझनेसमॅन आहे? समोर बसलेल्या कुणाचे आई वडील कुणी आहे का एखादा मोठा धंदा आहे त्यांचा? वरात करा बरं. कुणाच्या वडिलांचा मोठा धंदा आहे का? लाखो रुपये, करोड रुपये वर्षाचं इन्कम आहे त्यांचं. जेणेकरून जरी आपण काही शिकलो नाही तरी 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर आपले वडील थकल्यानंतर त्यांची जागा आपण घेऊ शकतो. आपल्याला शिक्षणाची गरज नाही. आपण निवांत झोपलो, निवांत उठलो तरी आपलं लाईफ सेट आहे असं कोणाला वाटतं का? ते कुणाचे वडील काही सांगतात का, बाळा तू शिकू नकोस, बाळा तू अभ्यास करू नकोस, शाळेत जा, टाइमपास करायला जा, भात खायला जा, मुक्तार टाइमपास कर शाळेत जाऊन, असं कोणी सांगतं का कोणाचे वडील? नाही ना. याचा अर्थ असा आहे की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाहीये. आपले वडील शेतकरी, सर्वसाधारण शेतकरी, जर कोणाचे छोटा मोठा धंदा असेल, कोणाला छोटी मोठी नोकरी असेल, परंतु त्यांची जागा आपण घेऊ शकत नाही. ते रिटायर झाल्यानंतर त्यांच्या जागेवर आपल्याला घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ असं नाही की आता माझ्या पप्पांना 50-60 हजार पगार आहे, असं नाही की 10 वर्षांनी रिटायर झाले त्यांची जागा मला भेटणार आहे. नाही, असं असेल तर सांगा, मी आता शिक्षण काय सोडून देतो, जॉब काय करत नाही, 10 वर्ष निवांत राहतो आणि 10 वर्षानंतर पप्पा जागा मी येतो. असं नसतं. म्हणून प्रत्येकाने लक्षात घ्यायचं, आपल्याला शिकून स्वतःचे स्वतःला शिकावं लागतं, अभ्यास करावा लागतो. चार जण सांगत असतात पण अभ्यास हा स्वतःची स्वतःला करावा लागतो. स्वतः अभ्यास केल्याशिवाय कुणी मोठं होत नसतं. तर आमच्यासारखे सांगणारे, आता खरं तर इथं मार्गदर्शन देण्यासाठी मी एवढा मोठा नाहीये. एखादा कलेक्टर, एखादा अधिकारी, एखादा मोठा प्रोफेसर, एखादा राजकारणी मोठा माणूस नाहीये तुमच्या समोर मार्गदर्शन करायला. परंतु सरांच्या विनंतीला मान देऊन सर म्हणले की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही शब्द बोल, त्यांना तूही त्यांच्यातून घडलास म्हणून त्यांना एक ताकद दे, एक त्यांना बळ दे, त्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे.
त्यामुळे मला असं खूप मोठं समजू नका. मी तो एक एक काळ होता की तुमच्यासारखाच मी जिल्हा परिषद शाळेत बसायचो. अहो, तुम्ही तरी जिल्हा परिषद शाळेतून सुरुवात केली. मी पप्पाची वस्ती शाळा होती, वस्ती शाळा शिकलेला मुलगा आहे आणि आज इंजिनियर पदापर्यंत पोहोचलो. वस्ती शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या खूप खालची शाळा आली. तुमची सुरुवात खूप चांगली, तुम्ही आता एवढे चांगले बसलाय. हो, मी तुमचे खरंच मला तुमचं खूप भारी वाटतंय. आम्ही ज्यावेळेस शाळेत बसायचो त्यावेळेस तुमच्यासारखी शिस्त नव्हती किंवा तुमच्यासारख्या सुविधा आम्हाला नव्हत्या. आम्हाला असं वाळूत आम्ही बसायचो, असा कार्यक्रम चालू असला की पुढे पुढच्याला दगड मार, पुढे मागून डवचो, असं धंदे करायचो. पण तुम्हाला सगळी सुविधा दिली, सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध आहेत, सर्व शिक्षक सगळे चांगले भेटले, आंधळे सर असतील, तुमचे भवर सर असतील, काटकर सर असतील, सगळे सर मॅडम तुम्हाला चांगले शिकवतायत. मी ते खोटं सांगत नाही, माझे वडील आहेत म्हणून त्यांची स्तुती करत नाही, पण एक गोष्ट सांगतो. ज्या वेळेस पप्पा शाळेतून घरी येतात, एखादा कार्यक्रम असेल, एखाद्या विद्यार्थ्याला होमवर्क दिला असेल, त्यावेळेस पप्पा त्यांना कॉल करतात विद्यार्थ्याला बारका बारकाल्या, आणि त्यांना विचारतात की अभ्यास केलाय का, उद्या तुला विचारणार हे करून ये. आणि एक मला आश्चर्य वाटतं, विद्यार्थी पप्पाला एवढे असं निवांत बोलतात, हा भवर सर जेवलात का, काय खाल्लं. खोटं सांगत नाही, आमच्या खानदानात सगळ्यात जास्त जर तुम्हाला भेट असतील तर पप्पाला भेट. आमचे सगळे आम्ही चुलत भाऊ असू, बहिणी असू, सगळ्यात जर एक खानदानात दरारा कोणाला असेल त्यांच्यासमोर म्हणजे जास्त कोणी खानदानात मारत नाही, त्याचा विषय नाही, पण एक त्यांच्यासमोर बोलायला आपली जी फाटती म्हणतो ना आपण, ते भवर सर सोबत फाटती. मला आश्चर्य वाटतं हे बारकाले विद्यार्थी, दुसरे तिसरेचे विद्यार्थी एवढं निवांत बोलतात. म्हणून मी मला एक अभिमान वाटतो तुमचा विद्यार्थ्यांचा की तुम्हाला एवढे सगळे शिक्षक चांगले भेटले, त्यावर तुम्ही एक आयुष्यात खूप मोठी भरारी घेतली पाहिजे. जर मला दहावीला 99 मार्क होते मॅथ या सब्जेक्टमध्ये, तरी मला पप्पा फक्त पहिले दुसरा शिक्षक म्हणून होते. मला वडील म्हणून ते भवर सर भेटले, पण शिक्षक म्हणून जर भेटले ना, खोटं सांगत नाही, मला 99 नाही 100 पैकी 100 मार्क पडले असते. आणि आता मी इंजिनियर झालोय, याच्यापेक्षा खूप मोठ्या पदापर्यंत पोहोचलो असतो. मला सांगायचं एवढं की तुम्हाला सगळे शिक्षक चांगले भेटले, तुम्हाला घरचे चांगले, तुम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही एक ना एक दिवस माझ्यापेक्षाही मोठे व्हाल जर प्रयत्न केला तर. अशक्य जगात काहीच नाही. म्हणून अभ्यास करा, मोठं व्हा, घरच्यांचे म्हणजे घरच्यासोबत भांडू नका विनाकारण, त्यांना त्यांचं ऐका, शिक्षकांचं ऐका. शिक्षक हे चांगल्यासाठी सांगत असते, त्यांचं राग, त्यांचं मारणं आज आपल्याला वाईट वाटतं, पण भविष्यात जेव्हा तुम्ही बाहेर जातात त्यावेळेस तुम्हाला कळतं की नाही राव, शिक्षकांनी त्यावेळेस सवय लावली की आज मला लई फायद्याची ठरली. अशा काही गोष्टी असतात तर तुम्हाला या वयात कळत नाहीत, परंतु एक जगत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची. आपण एक समुद्र आहे असं समजा, एक आपण नदी असं समजायचं. आता गाववाला आपली नदी असं कुठेतरी. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, नदी अशी कधी अशी सरळ वाहत आली का?
ज्या एखाद्या ठिकाणी साईडच्या गावातून नदी आली, ती अशी सरळ वाहत आली का, किंवा आपल्या गावातून पुढे गेली ती सरळ गेली का? वळणा वळणाने गेली, बरोबर? त्यात त्याला अडथळे आले, वळण आले, मध्ये मोठ्या मोठ्या दगड आले, पूल आला, सगळ्या गोष्टी अडथळे आल्या, परंतु ती नदी शेवटला जाऊन मिळते कुठं? समुद्राला मिळते का नाही? ती कुठं मध्ये तिने प्रवास सोडून दिला का? किंवा ती म्हणली का नाही आता रस्त्याने लयच मोठे वळण आहे, तिथं लय मोठा चढ आहे, लय मोठे दगड आलेत, आपण काय करू आता, बास आपण इथं थांबून देऊ, आपल्याला का समुद्र मिळायचं नाही, असं कधी नदी म्हणली का? मग लक्षात घ्यायचं, आपला समुद्र म्हणजे आपलं ध्येय आणि नदी म्हणजे आपला प्रवास आहे. आपण जीवनात कितीही संकट आले, कितीही प्रॉब्लेम आले, काही जरी गोष्ट घडल्या तरी आपण आपली गती कधी थांबवून द्यायचा नाही, आपण आपला प्रगती कधी थांबवून द्यायची नाही, अभ्यास करत राहायचा. एक दिवसाने कधी यश मिळत नाही हे सगळ्यांना माहिती, पण एक एक दिवसाच्या प्रवासामुळे, एक एक दिवस केलेल्या अभ्यासामुळे एक दिवस असा येतो त्या दिवशी आपण नक्कीच यशस्वी होऊ. थोडं विद्यार्थ्यांना सांगतो व मला एक विद्यार्थ्यांना सांगायचंय की तुम्हाला काय प्रश्न विचारतो मला सांगा. हे बघा, मी आजपर्यंत खूप शाळेत म्हणा किंवा गावात म्हणा किंवा इथं पण म्हणा खूप वेळेस भाषण केले. तर आज विनंती आहे की माझ्याकडे भाषण या दृष्टिकोनातून नका बघू, कारण मी तुमच्या टाळ्या घेण्यासाठी, तुमच्या अंगावर काटा उभा राहण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाहीये. की तुमच्या मी या ठिकाणी आलेलो आहे की तुमच्यातला एक इंजिनियर, तुमच्यातला डॉक्टर, तुमच्यातला माणूस आणि तुमच्यातली एक जिद्द जागी करण्यासाठी या ठिकाणी मी आलोय. तर मित्रांनो मला सांगा, जंगलातला सगळ्यात उंच प्राणी कुठला? जिराफ, बरोबर. सगळ्यात हुशार प्राणी कोणता आहे? कोल्हा, बरोबर आहे. सगळ्यात धिप्पाड मोठा ताकदवान प्राणी कुठला आहे जंगलातला? हत्ती, बरोबर. सगळ्यात चित्ता, बरोबर. तरी जंगलाचा राजा कोण? कस काय? तो जिराफासारखा उंच पण नाही, हत्तीसारखा ताकद बलाढ्य मोठा पण नाही, कोल्ह्यासारखा एवढा हुशार पण नाही, चित्त्यासारखा चपळही नाही, तरी जंगलाचा राजा सिंह का? सिंहाला एक जणांना विचारलं, तुम्ही एवढं सगळ्या कुठल्या गोष्टी नाही तुमच्या, तरी तुम्ही जंगलाचे राजे का? तो म्हणला, मला वाटतं म्हणून. सगळ्यात महत्वाचं आहे, आणि माझा प्रश्न तुम्हाला असा असेल की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला स्वतःला काय वाटतं, हे खूप महत्वाचं आहे. तुमच्या घरच्यांना काय वाटतं, आई वडिलांना काय वाटतं, गावकऱ्यांना काय वाटतं, शिक्षकांना काय वाटतं, याच्यापेक्षा महत्वाचं असं आहे की तुमच्या स्वतःला काय वाटतं. म्हणून स्वतःचं तुमचं वाटणं बाहेर पडू द्या. तुम्हाला काय व्हायचंय, तुम्हाला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, अधिकारी व्हायचंय, पोलीस व्हायचंय, तुमच्या मनातलं वाटणं बाहेर येऊ द्या. आज काय करायचंय, उद्या काय करायचंय, आज कशाचा अभ्यास करायचा, घरी गेल्यावर काय करायचंय, मुक्का कुत्रे मारत फिरायचंय की शेतात जाऊन इकडे तिकडे टाइमपास करायचा आहे की अभ्यास करायचा आहे, काय करायचंय की झोपा काढायचा आहे, तुमच्या हातात आहे. तुम्हाला नेमकं करायचं काय. सांगणारे सांगत असते, उगा आपण ऐकायचं. आता विषय कसा होतो, एखाद्याचं व्याख्यान ठेवलं की विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता मला लय मोठं व्हायचंय, मला लय अभ्यास करू वाटलाय, मी आता काय करतो, व्याख्यान ऐकताना कधी कधी वाटतं असं, आम्हालाही वाटायचं आमच्या शाळेत जेव्हा व्याख्यान व्हायचे की आम्हाला वाटायचं नाही नाही आता माझ्यात लय शक्ती आली, मी आता काय करतो, आता लगेच अभ्यास सुरू करतो, रातभर अभ्यास करतो, सकाळी अधिकारी होतो. असं होतं का? मला सांगायचं एवढं की आज मी या ठिकाणी सांगतोय, आजपर्यंत तुम्ही कित्येक जणांचे भाषण ऐकले असतील, जर तुम्हाला मार्गदर्शन करत असतील ते फक्त एका दिवसापुरतं लक्षात न ठेवता ते कायम डोक्यात ठेवा, अभ्यास करा आणि खूप मोठे व्हा. एवढ्या सुविधा तुम्हाला उपलब्ध आहेत. अहो जरांगे पाटलांनी एवढं उपोषण केलं 8-8 10-10 दिवस बिना खानापिण्याचं, कोणासाठी? अहो शिवाजी महाराजांना जर तुम्ही अडचण जर सांगत असाल, एखादा विद्यार्थी असतो, एखादा पालक असतो, तो फक्त म्हणतो की माझी एक परिस्थिती नाही शिकवण्याची, तो विद्यार्थी म्हणतो माझ्याकडे वही नाही, पेन नाही, आणि कारण देऊन तुम्ही जर पळवाट काढत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण देणारा माणूस कधी मोठा होत नाही आणि मोठा झालेला माणूस कधीच कारण देत नाही. अहो शिवाजी महाराजांनी एवढ्या लढाई केल्या, मरणाच्या दारात लढाई करत होते, तर शिवाजी महाराज जर म्हणले असते नाही राव खान लयच मोठा आहे, तो मला ऐकन का, मला उगं मरलो तर काय करायचो, नका आपलं झालंय तेवढं बरं आहे बाबा, कशाला उगं मेलं बिलं. एवढे शिवाजी महाराजच्या आयुष्यात एवढ्या एवढ्या म्हणजे प्रॉब्लेम होते तरी शिवाजी महाराज कुणाला सांगितलं नाही की माझ्या आयुष्यात लय अडचणी, माझ्या आयुष्यात लय प्रॉब्लेम आहेत, मी कसं करू, केल्या ना सगळ्या गोष्टी. अहो आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं, आंबेडकर म्हणायचे भारताचं संविधान लिहिताना मला जास्त कष्ट करावे लागले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं. अहो आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, या चोर समाजक आपल्याला आपल्या महाराष्ट्रात होऊन गेल्यात. आता जरांगे पाटील असतील, एवढं आपल्यासाठी झटता, एवढं संघर्ष करताय, कुणासाठी एवढ्या सगळ्या सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या, आरक्षण तुम्हाला मिळवून दिले आणि तुम्ही अभ्यास करत नाही. खरंच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे आपल्याला. आणि पालकांना सुद्धा माझी एक विनंती, एक टाइम विद्यार्थी कमी शिकला तरी हरकत नाही, पण कुठल्या व्यसनाच्या मार्गी जाऊन देऊ नका. विषय असा आहे, मी पुण्यासारख्या ठिकाणी राहत असताना मी बघतोय की 100 पैकी बाहेर शिकायला गेलेले 60% पोरं व्यसन करतात. पोरं जाऊ द्या, मुली पण व्यसन करतात. अहो तुम्ही कमी शिका, थोडं काय अडचण नाही, परंतु व्यसन करू नका, घरच्याला माघार बोलू नका. एक मला तुम्हाला सांगायचंय, जास्त वेळ आता मी काय बोलत बसत नाही, कारण की तुम्ही पण सदा तुम्हाला कंटाळा येईल, तुम्हाला वाटेल हे काय दिवशीला मोठा डोस झालाय. पण शेवट एकच सांगेल की तुम्ही जाल अमेरिकेच्या सिलिकॉन व्हॅलीत जा, जरूर जा, परंतु सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांना मात्र कधी विसरू नका. चायनीज खा, पिझ्झा खा, बर्गर खा, काय खायचंय ते खा, परंतु घरात बांधून दिलेली कांदा भाकर चटणीची चव मात्र जिभेवरनं हटवू देऊ नका. आयुष्यात तुम्ही खूप मोठे व्हाल, अधिकारी व्हाल, मोठ्या गाड्या घ्याल, मोठा बंगला घ्या, जपानला जा, कुठं कुठल्याही देशात जा, जा जरूर जा, परंतु आजीतनं बनवलेल्या वाकड्यातली ऊब मात्र कधी विसरू नका. आयुष्यात तुम्हाला काही माणसं भेटतील, काही नेते भेटतील, काही राजकारणी भेटतील, काही तुम्हाला सपोर्ट करणारे भेटतील, त्यांच्यासोबत राहा, जरूर राहा, परंतु ज्या बापाने तुम्हाला आजपर्यंत उभं मोठं केलं, ज्या बापाने तुम्हाला प्रत्येक सुखदुःखात साथ दिली, तर तुमच्या बापाला कधी अंतर देऊ नका.
तुम्हाला भविष्यात खूप मित्रमैत्रिणी भेटतील, त्यांच्यासोबत फिरा, अवश्य फिरा, मजा करा, इकडे तिकडे जा, परंतु ज्या माऊलीनं तुम्हाला जपलं, जन्म दिला, हातावरच्या फोडासारखं जपलं, जळत्या दिव्यासारखं उजळीने तुम्हाला टिपलं, ते तुमच्या माऊलींना कधी अंतर देऊ नका. कारण जिने जन्म दिला ती आमची माऊली, ही माती ही आमची माऊली. म्हणजे माऊलीसाठी आम्हाला जे जे करायचे आम्ही तिथे केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला एकच सांगेल, अभ्यास करा, खूप मोठं व्हा, निर्व्यसनी राहा आणि आपल्या आई वडिलांना कधी त्रास देऊ नका. कारण की एक अनुभव सांगतो, ज्या दिवशी आपल्याला यश मिळतं, ज्या दिवशी आपण परीक्षेत पास होतो, नोकरी लागतो, त्यावेळेस सगळ्यात जास्त जर आनंद कोणाला होत असतो ना, तो आपल्या आई वडिलांना आणि शिक्षक लोकांना होत असतो. त्याचं कारण असं आहे, आई वडिलांना आनंद होतो ज्या दिवशी मुलाला सक्सेस मिळतं, एखादा मुलगा पेपरमध्ये पास होतो, एखाद्या मुलाचा शाळेत सत्कार होतो, दुसऱ्या दिवशी त्याचा वडील जेव्हा शाळेत जातो किंवा एखाद्या कामाला जातो, नोकरीला जात असेल, शेतात जात असेल, त्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना, तो शब्दात मांडता येत नाही. मग त्याला कोणतरी वाट्याने जाताना विचारतं की का हो तुम्ही आज लय खुश दिसायले, तुमच्या तोंडावर आज लय आनंद दिसतोय. मग ते वडील सांगत असतात, त्यांच्या डोळ्यातले भावना सांगत असतात की आजपर्यंत मी जे कष्ट केले, आजपर्यंत जे मी प्रयत्न केले, आजपर्यंत जे माझ्या मुलाला घडवण्यासाठी मी झटलोय, त्याचं आज मला फळ भेटले. तुम्हाला यश भेटले, तुमच्या मुलीला यश भेटले, मुलाला भेटले यश. हे यश म्हणजे तुमच्या वडिलांचं यश असतंय, तुमच्या आईचं यश असतंय, तुमच्या शिक्षक लोकांचं यश असतंय. म्हणून या वडिलांची, आई वडिलांची आणि शिक्षक लोकांची, आपल्या घरच्याची मान कधी खाली जाईल, यांचं महत्व कधी समाजात कमी होईल, ही गोष्ट कधी तुम्ही करू नका. यांचं नाव मोठं करा, तुम्ही हे मोठे व्हा. आणि तुम्हा सर्वांना भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा. आज जसा माझा इथे सत्कार झालाय तसा तुमचाही सत्कार एक दिवस होईल, ही जिद्द आज लक्षात ठेवा. आणि पुनश्च एकदा सर्व गावकऱ्यांचे, शिक्षकांचे, समोर बसलेल्या बाल विद्यार्थी मित्रांचे पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद देतो. माझा इथे सत्कार ठेवला त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि आभार. आणि असेच कार्यक्रम पुढे घेत राहा, जेणेकरून विद्यार्थी आज ना उद्या आपला विद्यार्थी एक ना एक दिवस मोठा होईल, त्याचा कोणतरी सत्कार करेन, ते सुख लय भारी असते. एवढे फक्त गोष्ट आपल्या पदरात पडलं पाहिजे, एवढं यासाठी करा. एवढं बोलतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.